सुपर इम्पोज केल्यामुळे जागेवर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली नाही, मोजणी केली नाही. याच्यामुळे असं आलं की एखाद्या फुटाचा जरी फरक पडला तर पुढे जाऊन याचा परिणाम हजारो एकरवर होऊ शकतो. ही बाब तेव्हाच्या पीएमआरडीए प्रशासनाच्या लक्षात का आली नाही? काही ठिकाणी ज्यांचे इंडस्ट्रियल शेड सँक्शन होते, काही कंपन्या होत्या किंवा काहींचे सँक्शन करून बांधलेल्या इमारती किंवा बंगले यांच्यावर सुद्धा आरक्षण आहे किंवा रोड हे असं दाखवण्यात आले. नागरिकांमध्ये प्रचंड प्रमाणावर रोष पसरला. जे कंपन्या तुम्हाला टॅक्स देतात, ते तुमचे जीएसटी, इन्कम टॅक्स, तुम्ही त्या कंपन्यांवरूनच रस्ते किंवा आरक्षणे दाखवली. आज शिरूर तालुक्यातील एका साखर कारखान्यावर आरक्षण दाखवलं. तसंच मोठ्या प्रमाणावर राजकारण देखील झाले या आराखड्याच्या निमित्ताने. अनेक लोकांनी तेव्हा जागेवर आरक्षणे असल्यामुळे कवडीमोल दरात त्या विकल्या, पण आज हा डीपी प्लॅन पूर्णतः चेंज झाल्यामुळे ते जागा जर नवीन आराखड्यात जर आर झोन झाली तर ते अर्थात त्या व्यक्तीचा फायदा होणार आहे आणि ज्या व्यक्तीने कवडीमोल दराने विकली त्या व्यक्तीचं तिथे नुकसान होणार आहे. सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टमध्ये हा आराखडा रद्द झालाच असता. ती नामुष्की उडवण्यापेक्षा इथे आता रद्द करून पुन्हा एकदा बे बे स्क्रॅच पासून सुरुवात केलेली हे राज्य सरकारला योग्य वाटली.